सांगलीच्या जागेवरून महाविकास आघाडीत टेन्शन कायम, तर करेक्ट डाव कोणी टाकला याची चर्चा. SANGLI लोकसभेच्या आखाड्यात उमेदवारीवरून महाविकास आघाडीतील शिवसेना विरोधात काँग्रेस अशी सुरू झालेली कुस्ती अद्याप संपलेली नाही. शिवसेना ठाकरे गटाकडून चंद्रहार पाटलांनी उमेदवारीचं मैदान जरी मारलं असलं तरी काँग्रेसच्या विशाल पाटलांना चितपट करण्यासाठी करेक्ट डाव कोणी टाकला याची चर्चा आता सुरू झालेली आहे. SANGLI लोकसभा निवडणुकीत सांगलीच्या जागेवर अद्याप आघाडीतील तणाव कमी झालेला नाही. शिवसेना ठाकरे गटाने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना मैदानात उतरवून जागेवरील दावा कायम ठेवलेला आहे, तर काँग्रेस देखील मागे हटायला तयार नाही. त्यामुळे SANGLI लोकसभेच्या जागेवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमध्ये कलगीतुरा रंगलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत सांगलीची जागा सोडायचं नाही असा निर्धार करत जिल्ह्यातील काँग्रेस नेत्यांनी माजी मंत्री विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली अगदी दिल्ली हायकमांडपर्यंत धडक दिली. तर वरिष्ठ पातळीवरून वेट अँड वॉच आदेश आल्याने जिल्ह्यातील काँग्रेसच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. कोल्हापूरच्या बदल्यात सांगलीची जागा मिळाली असा दावा वारंवार शिवसेनेकडून करण्यात येतोय. मात्र गेल्या काही निवडणुकीची सांगलीची जागा महाविकास आघाडीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेला देण्यात आली. त्यापाठोपाठ पुन्हा एकदा सांगलीची जागा शिवसेनेच्या वाट्याला गेली. 7 वर्ष SANGLI लोकसभेत 2014पर्यंत काँग्रेसचाच खासदार राहिलेला आहे. जिल्ह्यामध्ये दादा वसंतराव विरोधात राजाराम बापू पाटील असा संघर्ष असताना देखील 35 वर्ष दादा घराण्यात खासदारकी राहिली. मात्र आता वसंतदादा पाटील यांच्या घरात खासदारकी जाऊ नये यासाठी काँग्रेसचा करेक्ट कार्यक्रम कोण करतंय, तर असं तर नाही आहे ना, हा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.